सदर बाजार पोलीस स्टेशन. फिर्यादीचे नाव पोलीस कॉन्स्टेबल बाबासाहेब हनुमंत कराड, व्यवसाय नोकरी, राहता अरविंदधाम पोलीस वसाहत, सोलापूर. आरोपीचे नाव शंतनू रामसिंग गेहलोत, वय वर्ष 35, राहता वैष्णवी रेसिडेन्सी, अंत्रोळकर नगर, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी हे पोलीस कॉन्स्टेबल भालेकर व पोलीस कॉन्स्टेबल खटके असे विकासनगर चौक येथे वरील आरोपित हा त्याने मोटारसायकल क्रमांक MS 13 EL 6848 हे वाहन अतिवेगाने घाईघाईने विना हेल्मेट परिधान करून मोटारसायकल सायलेन्सरचा कर्कश आवाज करीत असताना मिळून आल्याने त्यास कारवाई करण्याच्या उद्देशाने अडवले असता त्याने तुम्हाला माझी गाडी अडवण्याचा काय अधिकार आहे असे म्हणून फिर्यादीची हुज्जत घालून फिर्यादीची गच्ची पकडून फिर्यादीस ढकलून देऊन सरकारी कामात अडथळा आणला व त्यास सदर बाजार पोलीस ठाणे येथे गाडी घेण्यास सांगितले असता त्याने त्याच्या ताब्यातील नमूद मोटारसायकली पुन्हा अतिवेगाने घाईघाईने चालवून त्याचे वैष्णवी रेसिडेन्सी, अंथोळीकर नगर या ठिकाणी नेऊन तू आता कॅमेरेमध्ये आहेस, तू काय करणार आहेस ते करून घे, तुला मी बघून घेतो असे म्हणून वाद घालत व फिर्यादी करीत असल्यास सरकारी कामात अडथळा निर्माण केला आहे म्हणून तपास पोसई साखरे हे करीत आहेत.